लग्न म्हणजे केवळ मांडव आणि मंगळसूत्रे नव्हे, तर संस्कृती आणि परंपराचा उत्सव असतो. लग्नाच्या 4 दिवस आधीपासून सुरू होणारे हे विधी केवळ आनंदाचेच नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आणि भावनिक महत्त्वही आहे. चला तर मग पाहूया हे खास मराठमोळी विधी. तिलक सोहळा हा सर्वात प्रथम विधी असून ह्या दिवशी होणारा वर वधूला पाहण्यासाठी तिच्या घरी जातो. त्यानंतर घरातील वडीलधारी मंडळी एकत्र बसून लग्नातील याद्या तसेच देणं घेणं याबद्दल बोलणी करतात आणि होणाऱ्या वधूची प्रथमच ओटी भरली जाते. हा विधी दोघांच्या नात्याची सुंदर सुरुवात करणारा विधी असतो. Sakharpuda. Sakharpuda हा वधूवरांच्या लग्नाची अधिकृत घोषणा असते. दोन्ही कुटुंबातील सदस्य, नातेवाईक आणि मित्रमंडळीच्या उपस्थितीत हा विधी पार पडतो. वधूला साडी, अलंकार आणि गजरे दिले जातात, तर वराला पोशाख. यानंतर अंगठ्या घालून एकमेकांना स्वीकारले जाते व लग्नाची सुपारी फोडली जाते आणि मग लग्नाची लगबग सुरू होते. muhurtmedh. लग्नाची तारीख निश्चित झाल्यावर शुभ स्थानावर, घरासमोर म्हणा किंवा मंदिराजवळ एक लाकडी खांब म्हणजे आंब्याची फांदी लावली जाते. समजा नातेवाईकातील कोणी वारल्यामुळे सुतक जरी लागले तरी muhurtmedh रोवल्यानं लग्न निर्विघ्नपणे पार पडते. हा विधी शुभ कार्याची सुरुवात दर्शवतो आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. kelvan. वधू आणि वरासाठी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून प्रेमाने भरवण्याचा हा आनंददायक सोहळा असतो. लग्नानंतरच्या धावपळीत क्वचितच वेळ मिळतो, म्हणून हा सोहळा आठवणीने भरलेला असतो. आणि विशेष म्हणजे kelvan हा ज्ञानेश्वरांच्या आधीच्या काळापासून केला जातो आणि हे त्यांच्या ह्या ओवीतूनही दिसून येतं. नवलच ना? देवांना निमंत्रण. लग्नाच्या पहिल्या आमंत्रणाची सुरुवात ही देवतापासून केली जाते. कुलदेवता, ग्रामदेवता आणि इतर देवतांना निमंत्रण दिले जाते. यासाठी मंदिरात जाऊन फुले, हार, नारळ अर्पण करतात आणि देवाची कृपा मिळावी यासाठी प्रार्थना करतात. grahmakh. ग्रहशांतीसाठी केला जाणारा हा यज्ञ म्हणजे grahmakh. शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी नवग्रहाची पूजा केली जाते. वर आणि वधूच्या घरचे मंडळी एकत्र येऊन हा विधी साजरा करतात. घाणा भरणे. या विधीत घरातील सुहासिनी धान्य कांडतात. हा विधी समृद्धी आणि भरभराटीचे प्रतीक आहे. त्यानंतर या धान्याचा उपयोग लग्न सोहळ्यातील भोजनासाठी केला जातो आणि या विधी दरम्यान सुहासिनी सुंदर अशी गाणी म्हणतात. खूप इंटरेस्टिंग असतं हे सगळं. mehendi आणि chuda. हाताला mehendi लावल्यानं शरीरातील उष्णता संतुलित राहते आणि त्यांच्या सुवासामुळे वधूवराचे मन प्रसन्न राहते. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे वधू आणि वर एकमेकांचे नाव आपल्या हातावरती लिहितात आणि लग्नात हेच नाव शोधण्याची चुरस लागते.
मेहंदीनंतर वधूला हिरव्या काचेच्या बांगड्याचा चुडा भरला जातो, कारण हिरवा रंग समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. हळद. लग्नासारखे पवित्र कार्य करण्याआधी शरीर शुद्धीसाठी वधू आणि वराला हळद लावली जाते. हळदीचा लेप लावल्यानंतर त्वचा नितळ होते आणि शरीरात रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. हळद लावल्यानं वधूवरांचा चेहरा तेजस्वी दिसतो. या विधीमागे सर्वात प्रथम हळद वराला लावली जाते आणि नंतर ती उष्टी हळद वधूला लावली जाते. तर काही भागात हा विधी लग्नाच्या दिवशीच केला जातो. vyahibhet. Vyahibhet म्हणजे वधूवराच्या कुटुंबातील स्नेहभाव. या विधीत परस्परांना आहेर देऊन सन्मान केला जातो. हे केवळ भेटवस्तूचे आदान प्रदान नसून नवीन नाते सन्मानाने स्वीकारण्याचा एक पवित्र विधी आहे. लग्नाआधीचे हे सर्व विधी कुटुंबातील प्रेम आणि एकोपा वाढवतात. म्हणूनच मराठमोळ्या लग्नाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी हे सर्व विधी उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जातात. तर आपण आता पाहिलो आहोत लग्नाआधीच्या विधींची झलक. तर लग्नामध्ये कोणते कोणते विधी केले जातात हे खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धाही फॉलो करू शकता. आणि अशाच मराठमोळ्या लग्नविधींच्या व्हिडिओसाठी Wedding Gharला सबस्क्राईब करायला विसरू नका.